आज मी तुम्हाला कटोरी कशा पद्धतीने अटॅच करतात ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या पहिला आपण इथं कटोरीला टक्स टाकून घेऊयात. इंची टेप पकडूया सरळ, इंची टेप सरळ पकडायची. तुम्ही इथं बघा, तुमच्या लक्षात बसेल. अशा पद्धतीने इंची टेप पकडायची, खालच्या साईडने मार्किंग करून घ्यायची. तुमच्या लक्षात बसेल अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही बघा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. खालचा जो टक्स आहे तो अडीचचा घ्यायचा, अडीचवर मार्किंग करून घ्यायची अशा पद्धतीने. साईडने अर्धा अर्धा इंचवर मार्किंग करून घ्यायची, अर्धा अर्धा इंचवर. आणि चॉकने जशास तसं इथं सरळ रेष ओढून घ्यायची. जी आपण मार्किंग करून घेतली होती ना ते सरळ रेष ओढून घ्यायची. आता इथं तुम्ही बघू शकता कटोरी जी आहे ते व्यवस्थित पकडायचं आहे. कोणता पण कपडा इथं वर खाली नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरी व्यवस्थित पकडा. तुम्ही इथं बघू शकता. त्याच्यानंतर चॉकने आपण सरळ रेष ओढून घेऊयात आणि खालच्या साईडने पट्टीने आपण इंची टेपने एक एक इंचवर आपण मार्किंग करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता इथं मी तुम्हाला स्टिचिंग करून दाखवत आहे अशा पद्धतीने. तुम्ही एकदा बघा म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. खूप सोपी आणि सिंपल पद्धत आहे. अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायची. इथं तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्यानंतर इथं डबल टीप मारून घेऊयात. तुम्ही इथं बघू शकता मी इथं डबल टीप मारत आहे. आता मी तुम्हाला इथं दाखवते कटोरीचा जो टक्स आहे तो कसा आलेला आहे. तुम्ही पहा, इथं फिनिशिंग पहा तुम्ही. कटोरी एकदम कटोरीचा जो टक्स आहे तो एकदम व्यवस्थित आलेला आहे अशा पद्धतीने. तुम्ही पण ट्राय करा. आता त्याला आपण ब्लाऊजचा जो कपडा आहे तो अटॅच करून घेऊयात कटोरीला. तुम्ही इथं पहा मी कशा पद्धतीने अटॅच करत आहे. ब्लाऊजचा जो कपडा आहे तो वरच्या साईडने पकडायचा, कटोरीचा जो कपडा आहे तो खालच्या साईडने पकडायचा. तुम्ही इथं पहा अशा पद्धतीने व्यवस्थित पकडायचा, कोणताच कपडा इथं वर खाली नाही झाला पाहिजे. अशा पद्धतीने पकडायचा आणि स्टिचिंग करायची.
स्टिचिंग करता वेळेस एकदम कपडा ओढायचा नाही, कटोरीचा पण कपडा ओढायचा नाही, ब्लाऊजचा पण तो कपडा ओढायचा नाही. व्यवस्थितपणे स्टिचिंग करून घ्यायची, गडबड करायची नाही स्टिचिंग करता वेळेस. अशा पद्धतीने तुम्ही स्टिचिंग करू शकता. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कपडा ओढायचा नाही, व्यवस्थितपणे स्टिचिंग करून घ्यायची अशा पद्धतीने. कटोरी अटॅच करण्याची खूप सोपी आणि सिंपल पद्धत आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला क्रॉस पट्टी पण अटॅच करायचं सांगत आहे. क्रॉस पट्टी कशा पद्धतीने अटॅच करायची ते. आता इथं डबल टिप मारून घेऊयात. डबल टिप मारून घेतल्याच्या नंतर क्रॉस पट्टी कशा पद्धतीने अटॅच करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. आता इथं तुम्ही पाहू शकता कटोरी जी आहे ते मी अटॅच करून घेतलेली आहे. आता इथं आपण नखाने सरळ करून घेऊयात. इथं तुम्ही बघू शकता, तुम्ही फिनिशिंग पहा, फिनिशिंग खूप सुंदर येते अशा पद्धतीने. आता इथं तुम्ही इथं बघू शकता कटोरीचा जो कपडा आहे तो थोडासा जास्त झालेला आहे, तर आपण इथं कट करून घेऊ शकतो अशा पद्धतीने. खूप थोडासा आहे, अशा पद्धतीने तुम्ही कट करून घेऊ शकता. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा. तुम्ही इथं फिनिशिंग पाहू शकता, खूप सुंदर आलेली आहे फिनिशिंग. आता आपण इथं क्रॉस पट्टी कशा पद्धतीने अटॅच करतात ते मी तुम्हाला खूप सिंपल पद्धतीने सांगणार आहे. आपल्या जे मापाचं ब्लाऊज आहे ते आपण इथं मापाचं ब्लाऊज व्यवस्थितपणे पकडायचे आणि मार्किंग करून घ्यायची अशा पद्धतीने. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे. हुकपट्टीचा हुकपट्टीच्या साईडने इथं आपण ब्लाऊजची जे हुकपट्टीची उंची असते ते इथं घ्यायची आहे आपल्याला आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. मी इथं कट करून घेत आहे. आपलं जे मापाचं ब्लाऊज असते त्या मापाच्या ब्लाऊजला आपण व्यवस्थितपणे माप घेऊन एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथं कट करून घ्यायचा. सिंपल पद्धत आहे. आता मी इथं तुम्हाला क्रॉसपट्टी अटॅच करून दाखवत आहे.
अशा पद्धतीने क्रॉसपट्टीचा जो कपडा आहे अशा पद्धतीने ठेवायचा आणि तो क्रॉसपट्टीचा जो कपडा आहे तो वरच्या साईडने घ्यायचा. त्याच्यानंतर ब्लाऊजचा जो कपडा आहे तो वरच्या साईडने घ्यायचा अशा पद्धतीने आणि व्यवस्थित पकडायचा आणि स्टिचिंग करून घ्यायची. स्टिचिंग करता वेळेस कोणता पण कपडा इथं पण ओढायचा नाही, व्यवस्थितपणे स्टिचिंग करून घ्यायची. अशा पद्धतीने स्टिचिंग करता वेळेस गडबड करायची नाही, एकदम व्यवस्थितपणे स्टिचिंग करून घ्यायची. अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी सोडलेला कपडा जो आहे तेवढाच आपण खालच्या साईडने सोडून स्टिचिंग करून घ्यायची. कपडा ओढायचा नाही, व्यवस्थितपणे स्टिचिंग करून घ्यायची. खूप सोपी आणि सिंपल पद्धत आहे, तुम्ही एकदा बघाल तर तुम्हाला नक्की जमेल. अशा पद्धतीने तुम्ही क्रॉसपट्टी अटॅच करा, सिंपल पद्धत आहे, एकदा बघाल तर तुम्हाला लक्षात बसेल. आता मी तर स्टिचिंग करून दाखवत आहे. स्टिचिंग करता वेळेस कपडा ओढायचा नाही आणि गडबड करायची नाही, एकदम व्यवस्थितपणे स्टिचिंग करायची. फिनिशिंग पण खूप सुंदर येते. ब्लाऊजचे माप व्यवस्थित घेतल्यानंतर फिनिशिंग खूप सुंदर येते अशा पद्धतीने. आता इथं डबल टिप मारून घेऊयात. तुम्ही इथं बघू शकता मी इथं डबल टिप मारत आहे अशा पद्धतीने. ब्लाऊजला फिनिशिंग येणं पण खूप महत्त्वाचं आहे. ब्लाऊजला फिनिशिंग खूप सुंदर आली की मग ब्लाऊज घालायला पण फिटिंगला पण खूप सुंदर येते. माझे जे काही ब्लाऊज असतात ते ब्लाऊज फिटिंगला पण व्यवस्थित येतात, फिनिशिंग पण फिनिशिंग पण खूप सुंदर येते. आता तुम्ही इथं बघू शकता क्रॉसपट्टी मी इथं अटॅच करून घेतलेली आहे. आता इथं तुम्ही फिनिशिंग पहा, कटोरी पण अटॅच झालेली आहे, क्रॉसपट्टी पण अटॅच झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की जमेल. तुम्ही पहा इथं फिनिशिंग स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा. आता क्रॉसपट्टी जी आहे क्रॉसपट्टीला फिनिशिंग येण्यासाठी आपण इथं एक टीप मारून घेऊयात अशा पद्धतीने. तुम्ही पहा, आता मी इथं एक टीप मारून घेत आहे. टीप मारल्याच्या नंतर फिनिशिंग खूप सुंदर येते, ब्लाऊज फिटिंगला खूप सुंदर बसतो. अशा पद्धतीने तुम्ही पण ट्रिप टीप मारून घेऊ शकता. क्रॉसपट्टीच्या एकदम कडेने टीप मारायची आहे आपल्याला.
तुम्ही इथं पहा मी कशा पद्धतीने टिप मारत आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण ट्राय करा, फिनिशिंग खूप सुंदर येते. तुम्ही इथं बघा, तुम्हाला आता मी ब्लाऊजची फिनिशिंग दाखवते. टीप मारल्याच्या नंतर फिनिशिंग पण खूप सुंदर येते. अशा पद्धतीने कोणता पण ब्लाऊज शिवा, त्याला फिनिशिंग येणं खूप महत्त्वाचं आहे आणि ब्लाऊज फिटिंगला पण खूप परफेक्ट बसला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इथं बघू शकता फिनिशिंग. आता ब्लाऊजला हुक पट्टी अटॅच करायची, आय पट्टी अटॅच करायची आहे, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा.